हाय, हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांना. सकाळी उठल्यावर थोडंसं वर्कआउट केल्यानंतर मग पहा गार्डनमध्ये छानपैकी फुलं आलेली आहेत. इथे या झाडाला कळ्या पण लागलेल्या आहेत ह्या. आणि सकाळी उठल्यावर थोडंसं असं झाडांकडे पाहिलं ना की प्रसन्न वाटतं. मग इथे कांद्याची पात आलेली, एक कांद्याला मोड आलेला होता, तो कांदा लावला होता आम्ही. आणि हा कढीपत्ता आहे, गावठी कढीपत्ता आहे हा. तर गावठी कढीपत्ता कसा ओळखायचा, छोटी पानं असतील ना तर तो गावठी कढीपत्ता असतो आणि त्याला वास पण खूप असतो. इथे पालकचं बी टाकलेलं आहे मी, पाहते पालक पण छान आलेला आहे. कधी कधी काय होतं ना, घरामध्ये कोथिंबीर नसेल तर मग असं पालक थोडंसं चिरून टाकलं वरणामध्ये तरी होऊन जातं, किंवा काही सुकी भाजी असेल त्याच्यामध्ये पण पूर्ण झाडून घेतलं मी.
नंतर मग टाकू शकतो.
पहिले रूम झाडून घेतल्यानंतर मग गॅलरी, जिना वगैरे झाडला, पार्किंग झाडली. तर का फरशी पुसायला काय होतं ना, नंतर मग कचरा नसला की पटकन होऊन जातं. कचरा तर नाही आहे काही, थोडासा कचरा निघाला आहे. असं म्हणतात की सकाळी उठल्यावर ना बाकी काम नाही करायचं, पहिले पारूसं झाडून काढायचं आणि नंतरच मग बाकीची कामं करायची. किंवा किचनमध्ये जर गेलो तर पहिला गॅस पुसून घ्यायचा, भले किती साफ केलेला असू द्या रात्रीचा, तर पहिला गॅस पुसून घ्यायचा, झाडून काढायचं. इथे पाहिलं कुंड्यांमध्ये तर माती सुकलेली होती, त्याच्यामुळे मग झाडांना पण पाणी घालून घेतलं आणि झाडांवरती पण पाणी मारलं मी. हे पारिजातकाचं झाड आहे, त्याच्यामुळे मोठ्या होतात ना, त्याच्यामुळे मग ड्रममध्ये मग कुंडीमध्ये जागा कमी पडते त्या झाडाला.
मुळ्या मोठ्या असल्या की लावलेलं आहे मी ते.
झाडांवरती पाणी मारल्यामुळे मग इथे पण पाणी सांडलेले आहे ग्रिलवरती, तर ते कपड्याने पुसून घेतलं आहे मी. नाहीतर मग काय होतं ना, गॅलरीमध्ये मग पाणी पडून गॅलरी पण ओली राहते मग. आणि सकाळी सकाळी ना इथे गॅलरीमध्ये चिमण्या येतात, थोडंसं उजेडायला लागलं की चिमण्या येतात इथं, किंवा बुलबुल पण येतात कधी कधी. तर त्यांना मग हे तांदूळ ठेवलेले आहेत आणि पाणी पण ठेवलेलं आहे.
पाणी तसं वाटीमध्ये ठेवलं तरी चालतं.
पण ते चिमण्या काय करतात ना, बाऊलमध्ये पाणी पिऊन मग आंघोळ्या पण करतात तिथे, त्याच्यामुळे मग बाऊलमध्येच पाणी ठेवते मी. आणि ही बकेट इथून आता पाणी पडेल थोड्या वेळाने, त्यामुळे ठेवलेली आहे. हे आळूचे कांदे लावलेत पण अजून काही त्याला कोंब आलेले नाहीत. आणि ह्या कुंडीमधले पानं ना मी लास्ट वीकमध्ये तोडलेली होती, आता परत तोडायला आलेली आहेत ती पानं. तर त्या झाडांना पाणी टाकून मग इथे तुळशी वृंदावनावरती ना थोडीशी धूळ वाटत होती म्हणून ते पण धुवून घेतलं. आणि ह्या कुंडीमध्ये पण ऊसाला पाणी टाकलेलं आहे मी.
एक ऊस तोडलेला लास्ट वीकमध्ये, हा पण ऊस आता तोडायला आलेला आहे. आत्ता तोडला ना की परत पुढच्या दिवाळीपर्यंत मग ऊस तयार होतात. मग आता छोटे कोंब आलेले आहेत परत. ही कालची रांगोळी आहे, झाडून नाही घेतली मी, तशीच पाण्यामध्ये जाते, इथे ड्रेनेजमध्ये होऊन जातं. मग काही सणवार असेल तर मग मोठी रांगोळी ठीक वाटते काढायला, पण रोज कसं रोज सकाळ सकाळ घाई पण असते आणि मग छोटी रांगोळी कसं ना पटकन होती मग काढून. आता पाऊस नाही त्याच्यामुळे मग काय एवढं इथे फरशा पण खराब होत नाहीत.
दरवाजात पण छान वाटतं आणि काम पण पटकन होतं.
थोडं पाणी मारलं तरी क्लीन होऊन जातात मग त्या. आणि पावसाळ्यात काय होतं ना, बाहेर चिखल असतो, मग चिखलाचे पाय आले की मग गेटमध्ये पण खूप खराब होतं. त्यावेळी मग ना ब्रशनीच घासावे लागतात फरशा. आणि वरती आल्यावर पाहिले इथे पाणी पडत होतं, तर मग ती छोटी बकेट व्यवस्थित लावली आणि गॅलरी पुसून घेतली. गॅलरी पुसत पुसत मग इकडे पाणी पण पडलेलं होतं झाडांना मारलेलं, तर ते पण पुसून घेतलं कडेला. आणि तसंच मग जिना पुसत पुसत खाली गेले. खाली तोपर्यंत इथे सुकलेलं होतं रांगोळी काढायची त्या ठिकाणी. आत्ता आज तर छोट्या सुपारीनेच काढते मी रांगोळी. मोठ्या सुपारीने पण काढतात किंवा छोट्या सुपारीने पण काढतात, जसं पाहिजे आपल्याला तसं करू शकतो आपण. असा पहिला कलर टाकून घेतला ना गुलाबी, मग सुपारी ठेवून नंतर दुसरा कलर टाकला की आतमध्ये गोल सर्कल छानपैकी येतं मग तो बाहेर पण पडतो आणि परत डबल आपल्याला काम करावं लागतंय मग.
आणि नंतर जर सेंटरला टाकायचा म्हटलं ना कलर,
आणि असं म्हणतात की रांगोळी काढल्यावरती त्याच्यामध्ये ना सफेद कलर आवर्जून भरायचा असतो, त्याच्यामुळे मी सेंटरला सफेद कलर टाकून घेतला आणि त्याच्यावरती स्वस्तिक काढलेलं आहे. काहीतरी कारण असेल त्याला सफेद कलरने रांगोळी थोडी का होईना काढण्याचं. तर ही छोटीशी सिंपल रांगोळी आहे बघा. त्याच्यानंतर मग साईडने ना ऑरेंज कलर पण टाकून घेतलेला आहे मी. एखादी लहान मुलगी असेल तर ती पण अशी रांगोळी काढू शकते. एवढी सोपी रांगोळी आहे बघा आजची ही सुपारीची आहे.
आणि नंतर मग रांगोळी काढल्यानंतर मग किचनमध्ये आले मी, कारण नाश्ता पण बनवायचा होता. तर शेंगदाणे, खोबरं, लसूण आणि कढीपत्ता मी वाटून घेतलेला आहे मिक्सरमध्ये आणि त्याला फक्त जिरी आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. तर ही चटणी झाली खोबऱ्याची तयार. आणि डोसा बनवताना आपण कांद्याने लावतो तेल किंवा मग कलथ्याने लावतो. तर हे जे तेल टाकल्यानंतर पाणी शिंपडलं ना, त्याने व्यवस्थित डोसा निघतो, चिटकत नाही आहे बिलकुल. आणि हा डोसा मी रव्याचा बनवते आज. रव्यामध्ये थोडंसं दही टाकलेलं आणि मीठ टाकलेलं, बाकी काही टाकलेलं नाही. फक्त एक अर्धा तास भिजवला तो आणि नंतर मग मिक्सरमधून बारीक करून घेतला. तर पहा, तव्यावरती पाणी शिंपडले मी, किती पटकन निघतोय डोसा, बिलकुल चिटकलेला नाही आणि तेल पण टाकायची गरज नाही पडत. थोडासा जरासा जाडसर धरलेला आहे मी, कारण रव्याचा डोसा आहे ना तो. आपला तांदूळ आणि उडदाची डाळ असेल तर मग पाहिजे तसं आपल्याला पातळ डोसा बनवता येतो. तरी पण छान झालेला आहे हा. तेल पण टाकलेलं नाही आहे मी बिलकुल डोशाला खाली. किती पटकन निघतात बघा. आता ब्रेकफास्ट पण तयार झालेला आहे आणि बरोबर मग चहा पण तयार केला.